अंगणवाडी पर्यवेक्षिकेची तयारी आपण या ठिकाणी करतोय आणि जो ICDS आपण त्याला म्हणतोय, एकात्मिक बालविकास सेवा योजना, त्या संदर्भातले तांत्रिक एक लेक्चर आपण या ठिकाणी घेतोय. महिला आणि बालविकासा संदर्भातले मुद्दे आपण बघतोय. या ठिकाणी बाल्यावस्था जी आहे त्याबद्दल प्रश्न तुम्हाला दिसतायत आलेले आणि आपण त्या संदर्भात चर्चा या लेक्चरमध्ये करणार आहोत. बोधात्मक आणि भाषा विकास जो आहे तो बालकामधला कसा होतो बघा, महिला आणि बालक या दोनच गोष्टींवर तुम्हाला प्रश्न येणार आहे. त्यांचा हा बेसिक मुद्दा आहे, याच्यानंतर त्यांच्या संदर्भातल्या स्कीम आहेत आणि त्यांच्या संदर्भातले ऍक्ट आहेत. तिन्ही मुद्दे आपण कव्हर करतोय. abhyas katta ऍप्लिकेशनवर ऍप डाउनलोड करून घ्या. नवीन असाल प्ले स्टोअरला जा, त्या ठिकाणी abhyas katta सर्च करा, तुम्हाला ऍप्लिकेशन भेटून जाईल. बघा, बोधामधील मानसिक प्रक्रियांची मदत आपल्याला सभोवतालचं जग माहीत करून घ्यायला होत असते. बोध म्हणजे काय? एखादी गोष्ट आपलं समजणं म्हणजे आपल्याला बोध होणे, सोपं. ओके, त्याच्यातून मग तुम्हाला या ठिकाणी बोधात्मक गोष्टी लक्षात येतील. जॉन पियाजी, बघा बरं का, हे नाव महत्वाचं आहे. यांनी बोधात्मक विकासाची पहिली पायरी संवेदीकारक अवस्था, सेन्सरी मोटर स्टेज अशी सांगितलेली आहे. संवेदना तुम्हाला ज्या ठिकाणी होती ना तिथून हा बोध सुरू होतो. थोडक्यात यांच्या मतानुसार या पायरीमध्ये किंवा अवस्थेमध्ये असताना बालक त्याच्या सभोवतालचं जग पंचेंद्रिय आणि कारक हालचाली याद्वारे जाणून घेतं आणि याच्यामध्ये वस्तुस्थिती न बदलणे ही संकल्पना तयार होते. आणि जन्मापासून पहिले 2 वर्षे जे आहे ना त्या कालावधीमध्ये मुख्यत्वे ही अवस्था असते. पहिले 2 वर्ष महत्वाचं आहे. 24 महिन्यापर्यंत ही अवस्था जी आहे महत्वाची आहे. आता इथे मानसिक प्रक्रिया नेमक्या काय घडतात, mental process involve in cognition. बघा, मानसिक प्रक्रिया म्हटलेला आहे. एक कृती तुम्हाला दाखवलेली आहे, त्या संदर्भातले काही निष्कर्ष या ठिकाणी काढलेले आहेत. सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे सभोवतालच्या परिस्थितीतून आपल्याला जी काही माहिती भेटते, जी काही आपल्या मनामध्ये स्मृती जतन होते आहे, त्याच्यातून आमच्या डोक्यामध्ये काहीतरी मानसिक पुनर्रचना होत असते, ते आपल्याला माहित असलं पाहिजे. आणि आपली विचार प्रक्रिया जी आहे ती एक सजग प्रक्रिया आहे, त्यासाठी मानसिक प्रतिमा आणि चिन्हांचा वापर आपण करत असतो. पुढे विमर्शन आणि समस्या सोडवणे, जे बालक आहे ती समस्या सोडवते, एखादी लहानशी समस्या त्याच्या दृष्टीने जे तयार होते ती सोडवण्यासाठी विमर्शन ही प्रोसेस त्या ठिकाणी घडते. बघा, समस्या सोडवायची किंवा निष्कर्ष काढायचा आहे, विमर्शन नावाची प्रोसेस आहे. यामध्ये कारण आणि परिणाम यांचा संबंध लक्षात घेतला तर बाबा असं घडलं तर याच्यामुळे असं होणार आहे. कारण आणि परिणाम त्याचा संबंध जो आहे विमर्शनमध्ये येतो, हे आपल्याला माहित असलं पाहिजे. आणि मग ध्येयाच्या दिशेने विचार त्या ठिकाणी असतो. उपलब्ध माहितीमधून निष्कर्षापर्यंत येण्याची क्षमता त्या बालकामध्ये त्या ठिकाणी प्राप्त होते. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती प्रयत्न प्रमाद पद्धती, खरं म्हणजे ही उपपत्ती सुद्धा आहे. कोणी मांडली ती?
आपण थोडाफार तुमचा अभ्यास असेल, डीएडचे वगैरे स्टुडंट असाल तर लक्षात येईल, ट्रायल अँड एरर मेथड, चुका आणि शिका, सोप्या आपल्या सोप्या भाषेमध्ये. लहान बालक काय करतंय, चुकतंय शिकतंय चुकतंय शिकतंय. मी बघितलं काल आमचं बाळ होतं, ते काय करत होतं, हा पेन त्याच्या हातात दिला, त्याचं हे टोपण काढून दिलं, ते हे पेनचं टोपण असं लावण्याचा प्रयत्न करत होतं, कधी इकडे जात होतं कधी इकडे जात होतं, पण त्याने ते लावलं आणि आनंद झाला, हसायला लागलं. ते प्रयत्न प्रमाद, त्याला मी नाही शिकवलं, त्याचं त्याचंच प्रयत्न प्रमाद पद्धती जी या ठिकाणी आहे. म्हणजे 1.5 वर्षाचं बालक आहे, उंच टेबलावर आपण त्याला टेबल खेळणं, त्याला हवं असेल तर मग ती काहीतरी खुर्ची लावेल, त्याच्यावर चढेल, काहीतरी करेल, त्याच्या पद्धतीने करेल ते, त्याला आपण प्रयत्न प्रमाद असं म्हणतो आहे. चुकेल शिकेल <clears throat> किंवा मग नाही जमलं तर रडायला सुरुवात करेल की मला ती दे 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 म्हणून. ओके, तो प्रयत्न प्रमाद आहे. बालक मोठं होत जातं तसं तसं मग ते त्याच्या संकल्पना विकसित होत जातात, प्रत्येक वस्तू कशी काम करते ते शिकून घेतं, भाषा शिकतं, कारण परिणामामधला संबंध शिकतं, या ठिकाणी माहीत असलं पाहिजे. म्हणजे आपल्याला उदाहरणही दिलंय की मोठ्यानं जर मी रडलो तर मग मला जे हवं ते मिळतं, मी जर नळ सोडला तर पाणी वाहतं, मी दिव्याचं बटन दाबलं तर दिवा लागतो. ते बघतं, ते जातं त्या बोर्ड जवळ लावला, वरती फॅन जर लागलाय फिरतोय, अरे वा वा वा, मग तिथे बटन दाबायला शिकतंय. किंवा त्याला ती गाडी घेऊन दिलेली आहे आपण, त्याच्यावर ते बटन आहे, गाणं लागतंय, ते जाऊन पहिले ते गाण्याचं बटन दाबतं. हे लक्षात घ्या, या शिकण्याची पद्धत आहे. त्याच्यामध्ये त्या नियमांचं मग सामान्यीकरण होतं. सामान्यीकरण म्हणजे काय, त्याला माहिती होऊन जातं की अरे हे असंच आहे सामान्य, ते काही त्याला लक्षात ठेवावं लागत नाही की म्हणजे बटन दाबलं की दिवा लागतोय किंवा मग टीव्ही लागते, त्याला माहित होऊन जातं, ते तरबेज होतोय तो. पियाजे यांचा सिद्धांत जो आहे तो महत्वाचा आहे. विमर्शन क्षमतेला बोधात्मक विकासाचा आधार असतो, ते या ठिकाणी त्यांनी सांगितलेले. संवेदना, परसेप्शन, बघा संवेदन हा शब्द फार महत्वाचा आहे, लहान बालकासंदर्भात ते फार महत्वाचा आहे. ज्ञानाचा प्राथमिक स्रोत जर काय असेल ना तर तो हा आहे संवेदन. आणि संवेदना कशातून घडते? आपल्या पंचेंद्रिय जे आहेत त्याच्यातून आपला संवेदना घडते, त्याच्यातून आपण सातत्याने माहिती गोळा करण्याचं काम करत असतो आणि आपल्याला मिळालेल्या माहिती स्वरूपातील इंद्रिय उद्दीपनातून आपण त्याची अर्थपूर्ण माहिती जी आहे ती लक्षात घेत असतो. म्हणजे बघा, मी तपकिरी रंगाचं फळ पाहिलं आणि मला ते चिक्कू आहे असं वाटलं, रंगावरून आपण ते फळाचं तसं म्हणजे वर्णन करतोय ना, काहीतरी गोड खाल्लंय मी, मला वाटलं बाबा ती चिक्की आहे, संवेदना प्राप्त होते, आपल्या इंद्रियांना ते कळतंय, इंद्रियाकडून माहिती जी आहे ती प्राप्त होते, तिला अर्थ भेटतोय. आणि मग त्यामध्ये पूर्वज्ञान, संकल्पना, अनुभव, श्रद्धा, दृष्टिकोन सगळं हे अंतर्भूत आहे. एखादं नवीन फळ आहे एकदम, ते आपल्याला माहीतच नाहीये, ते खाल्ल्यावरही आपल्याला लक्षात नाही येणार अरे काय खाल्लंय आपण, काहीतरी खाल्लंय. म्हणजे त्याच्यात पूर्वज्ञान वगैरे त्या सुद्धा गोष्टी महत्वाच्या आहे. बघा, संवेदनाला परसेप्शन असा शब्द या ठिकाणी आहे. परस्यू या क्रियापदावरून तो आलेला आहे. म्हणजे जागरूक होणे, विशेष करून आपल्या इंद्रियाकडून आलेल्या माहितीबाबत आपण जागरूक असणे, याला परसेप्शन असं म्हटलं जातं किंवा संवेदन असं म्हटलं जातं. पुढे आहे स्मरण.
बालकामधलं ही फार महत्वाची प्रोसेस, स्मरण, मेमरी. यामध्ये माहितीची नोंद ठेवली जाते, साठवली जाते माहिती, माहिती आठवली जाते. बघा, पहिलं तर त्याला नोट डाऊन कर, डोक्यात फिट करणे, नंतर त्याला ती म्हणजे आधी नोंद करायची, टिक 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 डोक्यात नोंद होती, नंतर त्याला सेव्ह करता येते आणि नंतर त्याला रिमेंबर करता येते. म्हणजे आपण जे काही शिकलेलं आहे ना ते साठवून ठेवण्यासाठी जी स्मरणशक्ती आहे ना ती महत्वाची असते. पहिली गोष्ट पंचेंद्रियाच्या सहाय्याने त्याला आकलन होते, ती नोंद करते. सेन्सरी रजिस्टर असं आपण याला म्हणू, म्हणजे हात असेल, डोळे असेल, नाक असेल, याच्यातून त्याला त्या गोष्टी कळतात. पुढे अल्पकालीन स्मरण आहे, शॉर्ट टर्म मेमरी, आणि दुसरं असतं दीर्घकालीन स्मरण, लॉंग टाइम मेमरी. काही गोष्टी ते बालक लगेच विसरून जातं, काही गोष्टी मात्र दीर्घकाल त्याच्या स्मरणात राहतात. या तीन गोष्टी स्मरणामध्ये घडतात. पहिलं म्हणजे नोंद होणे, दुसरं अल्पकालीन आणि तिसरं दीर्घकालीन त्या ठिकाणी स्मरण. पंचेंद्रियाच्या सहाय्याने आकलन होणं आणि नोंद होणं. बघा, पहिला मुद्दा जो आहे पंचेंद्रिय, पंचेंद्रियाकडून आपण माहिती जी आहे ना ती आपल्या मेंदूकडे पाठवली जाते आणि ती अल्प कालावधीसाठी साठवली जाते. याला नोंद होणं, सेन्सरी रजिस्टर असं आम्ही म्हणतो. आता अल्प म्हणजे काय, 20 ते 30 सेकंदासाठी. ते बालकाला एकदम कमी वेळेसाठी जी माहिती लक्षात राहते ना तिला अल्पकालीन म्हणतो. दीर्घकालीन म्हणजे ते आठवडाभर, महिनाभर, वर्षभर किंवा पूर्ण आयुष्यभरासाठी सुद्धा लक्षात राहू शकते. दीर्घाला लिमिट नाहीये. ओके, ती एक माहिती आहे. आणि आपल्याला मग जी माहिती पाहिजे आहे ती पुन्हा मिळवणं, याला पुन्हा प्राप्ती हा शब्द आहे, रिट्रीव्ह, रिट्रीव्ह हा शब्द या ठिकाणी आहे. पुन्हा तीच माहिती कुठून तरी मिळते. पुनर्प्राप्तीचे मार्ग आहे आठवणं आणि ओळखणं, या दोन गोष्टी. एक तर पहिलेच आपण बघितलेली कुठेतरी, ती पुन्हा आपल्याला आठवते, स्मरणातून आपण तिला बाहेर काढतोय, ती आठवणं झालं. ओके, त्याला रिकॉल म्हणतोय. दुसरं रिकॉग्निशन म्हणजे आपल्याला पुढे आहे आणि याच्यापैकी निवडा बाबा, ते बाळ आहे, आपण त्याला म्हटलं बाबा हे कोण आहे, हे कोण आहे, हे कोण आहे, त्याच्या दिदी असेल, एका दादा असेल, एखादा कोणतरी काका असेल, ते मग तसं त्याला ते ओळखायला सांगतोय आपण, त्याला आपण ओळखणे असा शब्द प्रयोग त्या ठिकाणी वापरतो. पुढे बालकाचा बोधात्मक विकास होताना कल्पनाशक्ती फार महत्वाची. बघा बरं, कल्पनाशक्ती, इमॅजिनेशन म्हणजे निरनिराळ्या कल्पनांची निर्मिती करण्याची क्रिया. यामध्ये कुठेही प्रतिमा अस्तित्वात नाहीये किंवा आपल्या अनुभवात सुद्धा ते आलेलं नाही, म्हणजे काहीच आपल्याला माहित नाही, पण आपण मनानेच काहीतरी डोक्यामध्ये ती बाळ कल्पनाशक्ती जी आहे तिची ती चालवतंय, काहीतरी पूर्व अनुभव असेल, संकल्पना असेल, याचं एकत्रीकरण करतंय आणि नवीन काहीतरी सर्जनशील डोक्यामध्ये त्याच्या सुचतंय, ती कल्पनाशक्ती आहे. विचार, विमर्शन, समस्या सोडवणे, सर्जनशील प्रकटीकरण यामध्ये कल्पनाशक्तीचा भरपूर असा वापर या ठिकाणी होतो. विचार करताय ना ते, तेव्हा ती कल्पनाशक्तीचा वापर ते बालक करते. बघा, त्याच्या डोक्यात येते असं काहीतरी घोडा आहे, तो उडतो आहे, त्यांनी तसं कधी पाहिलंय का? नाही. त्याने घोडा पाहिलाय, खाली वरती उडणारा काहीतरी पक्षी पाहिलाय, पण त्यांनी दोघांचं एकत्रीकरण केलं आणि त्या ठिकाणी ती कल्पनाशक्ती त्याच्यामध्ये डेव्हलप झाली. पुढे अवधान कक्षा आहे, अटेन्शन स्पॅन.
बघा, बालकामध्ये हा कारक म्हणजे कमी असतो. उद्दीपक जे आहेत, उद्दीपक म्हणजे आपल्या समोर बालकासमोर जे जे काही आहे ते उद्दीपक, त्याचा मारा त्याच्यावर होत असतो. अर्थात ते उद्दीपक पंचेंद्रियांना त्याच्या चालना देते. ऐकू येणारा आवाज असेल, हालचाली असेल, गंध असेल, बदलणारं तापमान असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याचा त्या बालकावर इफेक्ट होत असतो, हे लक्षात घ्या. त्याच्यानुसार त्याची अवधान कक्षा जी आहे त्याच्यावर परिणाम होतो. बघा, अवधान कक्षा ही दीर्घ कालावधीसाठी असू शकते किंवा अल्प कालावधीसाठी. आता ज्या कार्याची बालकाची क्षमता आहे किंवा ज्याच्यामध्ये त्याला रस आहे ना, तिथे त्याची अवधान क्षमता जास्त राहील. त्याला जे आवडतंय ना तिथे ती जास्त वेळ. ओके. आणि योग्य प्रमाणावर अवधान कक्षा असेल तर मग ती पुढे शिकण्यासाठी वगैरे त्याला फायदा त्याचा होतो, ते माहीत असलं पाहिजे. अवधान म्हणजे काय? अवधान हा शब्द नीट लक्षात घ्या. अवधान म्हणजे कोणत्याही प्रकारचं लक्ष विचलित न होता किंवा थकवा न येता एखाद्या गोष्टीवर ठराविक कालावधीसाठी लक्ष केंद्रित करणं म्हणजे अवधान. एका विशिष्ट, आता तुम्ही लेक्चर बघताय, तुम्हाला माहिती आहे 15-20 मिनिटाचं लेक्चर आहे, तेवढ्या कालावधीसाठी तुमचं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन या लेक्चरमध्ये असेल तर ती झाली तुमची अवधान कक्षा. मग त्याच्यावर घटक परिणाम करतात. तुमच्या आवडीचा असेल तर ती जास्त राहणार. तुम्हाला एखादा टॉपिकच आवडीचा नाहीये, पूर्वज्ञानही महत्वाचं आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना हे पूर्वज्ञान नाहीये या टॉपिकबद्दल, हा नवीन टॉपिक आहे, मग इथे अवधान कक्षेवर परिणाम होतो हे लक्षात घ्या. आता खूप लहान बालकं आहे, अत्यंत अल्प कालावधीचं लक्ष केंद्रित करू शकतात, लगेच विचलित होतात. वयानुसार त्यांची कक्षा 3 ते 5 मिनिटं एवढी असते. 2 वर्ष वय झालं किमान 6 मिनिटं तो अवधान त्या ठिकाणी देऊ शकतो कार्यावर एखाद्या, त्याला देता आलं पाहिजे. आणि बालशाळेत प्रवेश घेणारा बालक त्याला 15 मिनिटापर्यंत लक्ष केंद्रित करता आलं पाहिजे. पुढचा मुद्दा आहे संकल्पना निर्मिती, कन्सेप्ट फॉर्मेशन. संकल्पना कशी तयार होते? पंचेंद्रियाचे विविध अनुभव आणि विस्तृती आणि एकत्रितीकरण याच्यातून संकल्पना तयार होतात. बघा बरं, कन्सेप्ट फार महत्वाचा शब्द आहे. आता आपल्या पंचेंद्रियाकडून आपल्याला उद्दीपक आणि माहिती मिळत असते. बघा, पंचेंद्रिय इथे फार महत्वाची भूमिका बजावते आणि ती उद्दीपक आणि माहिती यांचं एकत्रीकरण होऊन एखाद्या वस्तूबद्दल किंवा अनुभवाबद्दल आपली कल्पना तयार होते, त्याला आपण संकल्पना असं म्हणतो. म्हणजे केळ हे फळ आहे, त्याच्यामध्ये आम्हाला केळ हे फळ आहे, जेव्हा ते कच्चं असतं तेव्हा हिरवं असतं, जेव्हा पिकतं तेव्हा ते पिवळं होतं, त्याला एक विशिष्ट वास असतो, चव असते, ते कुठून मिळतं, त्याचा पोत कसा, हे सगळं केळ आठवलं की हे सगळं आपलं आठवतं. संकल्पना आहे, कन्सेप्ट तयार झाली आपली त्याबद्दल. आणि आकलनाचा पाया जो आहे, आता तुम्हाला सगळ्यांना आकलन होतंय, समजतंय की नाही समजतंय, तुमच्या संकल्पना कशा आहे ना त्याच्यामुळे कळतं. म्हणजे आकलनाचा पाया हा संकल्पना मुळे रचला जातो. फार महत्वाचं वाक्य आहे, फार महत्वाचं वाक्य आहे. पंचेंद्रियांना मग उद्दीपन, कारक हालचालीद्वारे हाताळणी, वाचन, अध्ययन, प्रसार माध्यम हे सर्व संकल्पनांचे स्रोत या ठिकाणी असतात, ते लक्षात घ्या. निर्णय घेणं, मानसिक प्रक्रिया आहे, फार महत्वाची. त्याच्यातून वर मग प्रक्रियेचं मूल्य, प्राधान्यक्रम, श्रद्धा याचे सुद्धा त्या ठिकाणी परिणाम होत असतात. आता पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे बोधात्मक विकास जो आहे. बघा, शालापूर्व अवस्थेतला बोधात्मक विकास, पियाजे यांची दुसरी पायरी या ठिकाणी काय आहे? बोध यामध्ये समाविष्ट सर्व मानसिक प्रक्रियामधील सातत्यपूर्ण बदल म्हणजेच बोधात्मक विकासाची सावकाश गतीने घडणारी प्रक्रिया. बघा, बोध मानसिक प्रक्रिया मधले सातत्यपूर्ण बदल. बघा बरं का, बदल जे होत जात आहेत ना ते या ठिकाणी महत्वाचे. पियाजे यांनी या ठिकाणी कन्सेप्ट मांडलेली आहे, माहित असलं पाहिजे. हा स्विस तत्ववेत्ता होता. बोधात्मक विकासाचा सिद्धांत एक सोपा प्रश्न इथे तुम्हाला येऊ शकतो. बोधात्मक विकासाचा सिद्धांत कोणी मांडला? कारण की हा बालकाच्या विकासाशी संबंधित आहे. तो पियाजे यांनी मांडला 1936 मध्ये. स्विस शास्त्र तत्वज्ञ आहेत. त्यांचं म्हणणं आहे की बालक त्याच्या सभोवतालच्या जगाचं मानसिक नमुनाचित्र तयार कसं करतं, ज्ञान मिळवण्यासाठी वातावरणाशी क्रियाशील आंतरक्रिया बालक कसं करतं. बोधात्मक विकासाच्या 4 पायऱ्या ज्या आहेत त्या पियाजे यांनी दिलेल्या आहेत. आणि दुसरी पायरी ही पायरी 2 ते 6 वर्षे वयोगटात आहे. हे इंटरेस्टिंग आहे, हे सगळं, हे फार महत्वाचं आहे. पियाजे यांनी स्वतःच्या 3 मुलांच्या बौद्धिक विकासाचा अभ्यास केला आणि बालक बुद्धिमत्ता आणि औपचारिक विचारांचा विकास होताना वेगवेगळ्या पायऱ्यांमधून पुढे, म्हणजे स्वतःच्याच मुलावर त्यांनी प्रयोग केला या शास्त्रज्ञाने. लक्षात घेण्यासारखे आहे. संक्रियापूर्व अवस्था असं याला म्हटलं जातं या ठिकाणी. काय आहे बघा बरं का, 2 ते किती वयोगट सांगितलं या ठिकाणी, तो या ठिकाणी दुसरी पायरी जी 2 ते 6 वयोगट फारच महत्वाचं, फारच महत्वाचं. या वयोगटावर तुम्हाला सातत्याने प्रश्न येतात. पहिलं म्हणजे चिन्हांचे कार्य, सिम्बॉलिक फंक्शन या ठिकाणी होतं. बघा, चिन्ह किंवा मानसिक प्रक्रिया वापरण्याची क्षमता या ठिकाणी येते. मग शब्द, अंक, अर्थपूर्ण प्रतिमा ते त्या ठिकाणी ओळखते ते बालक. प्रतिमांचा खेळ, त्याला ते चित्र वगैरे त्याच्यातून बरंचसं ते शिकतंय, खेळतंय, भाषा दर्शवतंय. ओके, कोणत्याही वस्तूशी ते खेळतं आहे, म्हणजे बाहुलीशी खेळतंय किंवा काठी घेऊन घोडा जो आहे तो खेळतोय. भाषा ही चिन्ह वापरण्याची सार्वत्रिक प्रणाली असते असं म्हटलंय आणि विचार प्रक्रियेला इथून सुरुवात होते. भाषा जी आहे ना इथे. दुसरं, श्रेणीमध्ये वर्गीकरण करण्यास अवघड. आता या ठिकाणी जर बघितलं आपण बघतो बालकासमोर समजा प्राणी आहे, फुलं आहे, पक्षी आहे, भाज्या आहे, वाहनं आहे, त्याला त्याचं वर्गीकरण नाही करतायत या वयोगटात, एवढं त्याला ते सोपं वाटत नाही. तो एक मुद्दा महत्वाचा आहे. काही यांनी पर्याय हे दिले होते त्या ठिकाणी. परिवर्तनशील तर्क जो आहे, आपण झोपतो म्हणून अंधार पडतो असं आपण जे म्हणतोय ना, ते त्याला तितकं कळेलच असं नाही. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. ओके, म्हणजे त्याला एक गोष्ट हळूच आपण करतो की बाबा झोप हे अंधार पडण्याचं कारण आहे असं त्याला वाटायला लागतं. बरं, त्याला इजा होण्याचं कारण आईचं रागाव नाही हे वाटायला लागतं. मग त्याला पूर्ण जरी कळत नसलं तरी थोडासा बोध त्याला होतो. आपण बघा एखाद्याला झोपण्याआधी म्हणतो अरे काहीतरी आलंय, वाघ आलाय, मग त्याला ते कळतं अरे याचं कारण हे असू शकतं. एखादा प्रसंग दुसऱ्या घटनेसाठी कारणीभूत आहे हे विचार बालक करायला लागतं, हे महत्वाचं. याला परिवर्तनशील तर्क असा शब्दप्रयोग आहे, हा इंटरेस्टिंग आहे. पुढे जैववादी विचार, ॲनिमिस्टिक थिंकिंग, निर्जीव वस्तूमध्ये सुद्धा सजीवाचे गुण. बघा बरं, हे इंटरेस्टिंग. लहान मुलांच्या बाबतीत ज्यांचे लहान मुलं, आता तुम्ही सगळे महिला भगिनी बऱ्याचशा या ठिकाणी आहे, तर हे सगळं आपल्या जीवनाशी निगडीत असतं. लहान मुलं आपण सांभाळलेले असतात, भाव हेतू त्याच्यामध्ये आहेत, या वस्तू जिवंत असतात असं आपण त्याला भासवण्याचा प्रयत्न करतो. एखादी बाहुली देतो, मग खेळ या बाहुलीसोबत, ती बाहुली म्हणजे त्याला जिवंतपणा वाटतो त्या ठिकाणी. बघा लक्षात घ्या, इंटरेस्टिंग आहे. ओके, म्हणजे बालक कदाचित असाही विचार करतो की अरे जी प्रत्येक वस्तू हलते ना ती जिवंत असं त्याला वाटतं कधी कधी. टेबलाचा अडथळा आला आणि लागलं तर टेबलला हात रे असे म्हणून आपण मारले तर बालकाला खरंच वाटतं की अरे या टेबलाला लागले, आपण नाही का त्याला लागले आपण याला मारतो, आणि मग ते त्याला वाटतं अरे हे सजीव आहे. तो एक मुद्दा या ठिकाणी महत्वाचा, जैववादी विचार असा शब्द त्या ठिकाणी वापरलेला आहे. बघा, वस्तू व्यक्ती यांच्या रचना, आकारमान किंवा बाह्य स्वरूप बदलले तरी त्याच्या मूलभूत गोष्टीमध्ये बदल होत नाही. याला संधारण असा एक शब्द आहे, एक नवीन कन्सेप्ट आहे. पुढचा आत्मकेंद्रीय विचार आहे, म्हणजे दुसऱ्याच्या नजरेतून समोरच्या प्रसंगाकडे बघण्याची बालकाची अक्षमता असं त्याला आपण म्हणू शकतो. म्हणजे बालक स्वतः डोळे मिटून घेते आणि आईला सांगतं मला शोध, मग त्याला वाटतं मी डोळे मिटले म्हणजे आईला दिसत नाहीये. आत्मकेंद्रीय विचार जो आहे ना त्याच्यामध्ये हे येत आहे. इंटरेस्टिंग. बघा, त्याला काहीच दिसत नाही, त्याला वाटतं आईलाही काही दिसत नाही असं त्याला वाटतं बरं. संधारण ही एक कन्सेप्ट या ठिकाणी सांगितली की संवेदीकारक अवस्थेमधला अर्भक हळूहळू समजू लागतं की एखादी वस्तू नजरेला दिसत नसेल तरी त्या वस्तूचं अस्तित्व आहे. संधारण, दिसत नाहीये तरी ते आहे असं त्याला वाटायला लागतं. ओके, तो मुद्दा या ठिकाणी आहे. पुढे वस्तूच्या बाह्यरूपात बदल झाला तरी भौतिक गुणधर्मामध्ये मात्र बदल होत नाही असं त्याला वाटतं. बघा या ठिकाणी काही हे दिलेले आहेत, उदाहरणं दिलेले आहेत. पुढे प्रमाणाचे संधारण आहे, याच्यात जास्त एवढं मध्ये इतकं डीप तुम्हाला याला नाही विचारणार. या कन्सेप्ट थोड्याशा मानसशास्त्रीय याच्यातून जास्त आहे. द्रव पदार्थाचे संधारण याच्यावर मी स्किप करतो याला, कारण की हे इतकं डीपमध्ये आपल्या पर्यवेक्षिकेला जाणार नाही. संख्येचं संधारण वगैरे, संवेदना आधारित आकलन, हा हे ठीक आहे. संवेदना, ओके, बालकाच्या दृष्टीला होणाऱ्या संवेदनेने वस्तूच्या बाह्य रूपाकडे बघणं प्रभावित होतं. मातीचा चेंडू चपटा केल्याने तो पसरला म्हणून त्यामध्ये माती जास्त, द्रव उंच ग्लासमध्ये भरल्याने पाण्याची पातळी बदलली म्हणून त्यातून पाणी जास्त, हे उत्तर त्याला मिळतात. म्हणजे संवेदना आधारित आकलन आहे. मातीचा चेंडू चपटा गेला म्हणजे त्यामध्ये माती जास्त आहे असं त्याला वाटायला लागतं. ग्लासमध्ये पाणी भरलंय, त्याला कळतं की अरे या ठिकाणी पाणी जास्त आहे. संवेदना आधारित आकलन हे म्हणू शकतो. त्यामध्ये मग केंद्रीकरणाची कन्सेप्ट येते. शालापूर्व बालक जे आहे एकाच वैशिष्ट्यावर लक्ष केंद्रित करू शकतो. केंद्रीकरण एकच गोष्ट, त्याच्यावर ते फोकस करता आहे. ओके, केंद्रीकरण असा शब्द त्या ठिकाणी वापरला जातो. पुढे बालक परिवर्तनापेक्षा स्थितीकडे लक्ष केंद्रित करतोय. द्रव पदार्थाचा प्रयोग असेल, अंकसंख्येचा प्रयोग असेल किंवा प्रमाणाच्या संधारणाचा प्रयोग असेल, यामध्ये अवस्था आढळतात. म्हणजे मातीचा गोळा चपटा करणे, द्रव पदार्थ उंच करणे, निमुळत्या भांड्यामध्ये ओतणं, त्या गोट्याच्या रचनेमध्ये बदल, हे बदल बालकासमोर होते तरी बरोबर उत्तर देण्यास बालक असमर्थ आहे. म्हणजे स्थिती जी आहे ना त्याला ती कळते, अरे गोल आहे, हे चपट आहे, हे तिरप आहे, त्याच्यात बदल कसा होत गेला ना याच्याबद्दल ती बालक जास्त विचार नाही करू शकत. संक्रियापूर्ण अवस्थेतील बालक एखाद्या प्रक्रियेच्या पहिल्या आणि शेवटच्या पायरीवर लक्ष केंद्रित करतं, मधलं परिवर्तन लक्षात घेत नाही की बाबा हे गोलचं चपट कसं झालं, ते काही घेणं नाही झालं, चपट झालं ना झालं. तर तो एक मुद्दा आहे. पुढे अपरिवर्तनीय विचार असतात. एखाद्या समस्येमध्ये ज्या छोट्या छोट्या पायऱ्यांचा विचार करून मग परत सुरुवातीच्या पायरीकडे जाणं, त्या संदर्भातली जी अक्षमता त्याच्यामध्ये असते ना त्याला अपरिवर्तनीय विचार असं म्हटलं जातं. ओके, यांनी जास्त डिटेल दिलंय, आपले एवढे डिटेल आपल्या परीक्षेला येणार नाही. पुढे भाषा विकास कसा होतो थोडंसं इथे लक्ष केंद्रित करू आपण. बघा, ग्रहणशील भाषा, रिसेप्टिव्ह लँग्वेज म्हणजे बोललेली किंवा लेखी भाषा याचं त्याला आकलन होतं, आपण जे बोलतोय ना ते त्याला कळतं. आणि दुसरं उत्पादनक्षम भाषा, बालक जे काही बोलतंय का त्याला उत्पादनक्षम भाषा असं म्हटलं जातं. आणि दोन्ही गोष्टी एकाच वेळेस विकसित होत असतात. दोन्ही गोष्टी भाषा विकासामधल्या फार महत्वाच्या आहे. आपण बोलतोय ते त्याला कळतंय, ते थोडं थोडं बोलण्याचा प्रयत्न करते, दोन्ही गोष्टी विकसित होतात. भाषा विकास जो आहे त्याच्या काही पायऱ्या दिल्या आहेत, त्यामध्ये मग शब्दसंपत्ती असते, उच्चारण असतं, वाक्यरचना असते आणि आकलन असतं. बघा, 3.5 वर्षापर्यंत 50 शब्द बालकाला माहीत होतात, एक जनरल यांची जी उत्पत्ती आहे त्यानुसार. पुढे मग पुढील वर्षासाठी शब्दसंपत्ती वाढवण्याची प्रक्रिया चालू राहते. 4 वर्षापर्यंत जवळपास 1900 शब्द आणि 2200 शब्दांचे अर्थ 5व्या वर्षापर्यंत समजू लागले. जनरल आहे, मग त्या त्या वातावरणानुसार कमी जास्त होईल. 6 वर्षाचं होईपर्यंत एखाद्या शब्दाचे 2 अर्थ सुद्धा त्याला समजू लागतात. संवाद साधताना क्रिया आणि हातवारे यापेक्षा शब्द तो जास्त वापरते बालक. बघा, बालकाच्या विकासामधलं शब्दसंपत्ती काय म्हणते. उच्चारण, आता शालापूर्व अवस्था जी आहे बालकाच्या आवाजातला आविष्कार आणि बोलण्याची लय प्रौढांसारखी व्हायला लागते, ते बोलायला लागतं मोठ्या माणसासारखं. चुकीच्या उच्चाराची दुरुस्ती किती वेळा केली जाते यावर बालकाचा उच्चार अवलंबून आहे. ते चुकीचं किती काही बोबडे बोलतायत, कसे बोलतायत. पुढे वाक्यरचना, बालक गुंतागुंतीची वाक्यरचना सुद्धा करायला शिकतायत. कसे, केव्हा, कोण यासारख्या शब्दांचा वापर करायला शिकते ती बालक. मोठी वाक्यरचना त्याला करता येते आहे. ओके, त्या काही गोष्टी या ठिकाणी आहे. आणि पुढे आकलन आहे. 3 वर्ष वयापर्यंत परिस्थितीनुसार शब्दांची रचना बदलते हे त्याला समजायला, म्हणजे जशी परिस्थिती तसं थोडंसं वाक्य कसं वापरलं पाहिजे. पुढे 3 ते 4 वर्षामध्ये त्याला खूप प्रश्न पडतायत, तर्कसुसंगत गोष्ट ती सांगू लागते. ओके, आणि पुढे विचारलेल्या प्रश्नांना सुयोग्य प्रतिसाद सुद्धा ते देत आहे. म्हणजे आपण म्हटलं अरे किती रुपयाला आणलं, मग ते त्याला थोडं थोडं लहान गोष्टी त्या बालकाला कळू शकतात, त्याला तुम्ही शिकवलं तर, नाहीतर मग नाही. पुढे भाषा प्राप्त करणे असा एक मुद्दा आहे. त्यामध्ये अनुकरण, दृढीकरण, भाषेवर कसं त्याचं हे होतंय प्रभुत्व, अनुकरणातून दृढीकरणातून जन्मजात असणारी भाषा संरचना त्याचा इफेक्ट या ठिकाणी आहे. अनुकरण, भाषा विकासामध्ये अनुकरण फार महत्वाचं आहे.
ते काय ऐकतंय, ते काय शिकतंय, ओके, ते अनुकरण करून त्याच्यातून त्याचे उच्चार वगैरे शिकणार आहे. आता लकब बघा, तुम्ही मराठवाड्यातले असाल त्या पद्धतीचे ते बालकाची भाषेची लकब राहील, कोकणातले असाल त्याची लकब तशी राहील, त्या त्या ठिकाणचे शब्द ते शिकणार आहे, बरोबर आहे. दृढीकरण म्हणजे त्याचा पुन्हा पुन्हा सराव किती होतोय तो मुद्दा दृढीकरणामध्ये येतोय, पुन्हा पुन्हा जे आहे सशक्त करणारं अध्ययनाला ते आहे. पुढे जन्मजात नॉम चाम्स्की यांनी सर्वात प्रथम अनुकरण आणि दृढीकरण यावर भाष्य केलं. जन्माला म्हणजे प्रत्येक मानव भाषा प्राप्त करण्यासाठी एक मानसिक संरचना घेऊन जन्माला येतो असं यांचं म्हणणं आहे. आणि यांनी याला भाषा प्राप्तीचं साधन असं म्हटलेलं आहे. लँग्वेज ॲक्विजिशन डिव्हाइस LED असा शब्दप्रयोग त्यांनी वापरलेला आहे. तो एक मुद्दा आहे. बोधात्मक आणि भाषा विकासासाठी उद्दीपनाचं महत्व काय आहे बघा. उद्दीपन, उद्दीपन म्हणजे काय, थोडंसं प्रेरित करणे वगैरे आपण जे म्हणतो ना ते महत्वाचं आहे ना, कारण की त्या बालकाला जे सभोवतालचं वातावरण ना त्याचा त्याच्यावर फार मोठा परिणाम होतो, नाट्यात्मक परिणाम होतो असा शब्दप्रयोग या ठिकाणी वापरलेला आहे. म्हणजे पहिल्या वर्षामध्ये बाळाच्या मेंदूमध्ये सर्व पेशींच्या जोडणीचं जाळं तयार होतंय पहिल्या वर्षात. या मेंदू पेशीच्या जोडणीला सिनॅप्सेस असा एक शब्द वापरला. अर्भकाला किती उद्दीपन मिळतं त्यावर हे किती तयार होतील हे महत्वाचं. म्हणजे बघा त्या बालकावर प्रत्येक कृतीचा तुमचा परिणाम होतोय, फार महत्वाचं आहे. सातत्यपूर्ण आणि पुनरावृत्तीने दिलेलं उद्दीपन मेंदूतील पेशींची जोडणी बळकट आणि कायमस्वरूपी करते. त्या बालकाला किती उद्दीपित केलं जात आहे, त्याला किती तुम्ही त्याच्यावर हे करताय, त्या गोष्टी ज्या आहे त्याच्या मेंदूच्या विकासामध्ये भर घालणारे हे लक्षात घ्यावं लागेल आपल्याला. ओके, आणि मग भाषेला प्रोत्साहन द्यायचं, त्याच्याशी तुम्ही बोलले पाहिजे, ते चुकीचं बोलत असेल त्याला पुन्हा त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे, त्याला काही गोष्टींची नावं आपण पुरवले पाहिजे, गाणी म्हटली पाहिजे, गोष्टी वाचून दाखवल्या पाहिजे, गप्पा मारल्या पाहिजे. म्हणजे त्याच्याबरोबर तुम्ही जेवढं इंटरॅक्शन कराल तेवढं ते बालकाचा भाषा विकास हा चांगला होणार आहे हे लक्षात घ्या. इंटरेस्टिंग आहे. काय बघितलं आपण या लेक्चरमध्ये, उजळणी आहे बघा. पहिलं संक्रियापूर्व विचारांच्या मर्यादा काय आहे, संविधान आधारित आकलन आहे, केंद्रीकरण आहे, परिवर्तनापेक्षा स्थितीकडे लक्ष आहे, अपरिवर्तनीय विचार आहे. त्या ठिकाणी काही मर्यादा ज्या आहे विचारांच्या त्या सांगितलेल्या आहे. भाषा विकासामध्ये शब्दसंग्रह, उच्चारण, वाक्यरचना आणि आकलन या चार पायऱ्या आहेत, लक्षात ठेवा, हे महत्वाचं आहे भाषा विकास. पुढे भाषा प्राप्तीमध्ये अनुकरण आहे, दृढीकरण आहे आणि जन्मजात भाषा संरचना आहे. भाषाचा जो विकास होतोय, भाषा प्राप्ती जी घडवून आणते ते बालक, त्याच्यामध्ये थोडासा किचकट होता हा या ठिकाणचं लेक्चर, काही विषय नाही, नवीन होतं कारण पूर्वज्ञान नाही आपले, पण थोडं थोडं याच्यातल्या काही गोष्टी तुम्हाला कामाच्या आहेत, त्यामुळे हे लेक्चर मी घेतलेलं आहे. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, अंगणवाडी मुख्य सेविकेची मुख्य बॅच, हे फुल बॅच आणि तांत्रिकची बॅच, दोन्ही बॅचेस चालू आहेत. तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल हा नंबर आहे, या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ऍप डाउनलोड केल्यानंतर ओके सगळंच भेटणार आहे. या ठिकाणी abhyas katta ऍपवर आपण टेस्ट सिरीज पब्लिश केली आहे. आतापर्यंत 5 टेस्ट टाकले, फुल टेस्ट, नवीन सिलेबसनुसार TCS पॅटर्ननुसार 5 टेस्ट त्याच्या आन्सर कीज इथे आहेत, तुम्ही परचेस करू शकता टेस्ट पेपर्सच्या फोल्डरमधून आणि त्याचे अनालिसिस तुम्हाला बॅचेसमध्ये फ्रीमध्ये भेटत आहे.
चला तर ॲप डाउनलोड करा, लेक्चर आवडत असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.